नमस्कार. आपण नेहमीच ऐकत आलो आहोत की आपल्या प्राचीन मंत्रांमध्ये ना एक विलक्षण शक्ती दडलेली आहे. पण विचार करा, एक असा मंत्र आहे ज्याला चक्क मृत्यूवर विजय मिळवणारा मंत्र म्हणतात. हो, महामृत्युंजय मंत्र. आता प्रश्न हा आहे की ही फक्त एक श्रद्धा आहे की खरंच या हजारो वर्ष जुन्या ध्वनीमध्ये आपल्या आजच्या धावपळीच्या आयुष्यातला ताणतणाव कमी करण्याची काही वैज्ञानिक शक्ती पण आहे? चला तर मग आज याच मंत्राचं रहस्य उलगडून पाहूया.
खरंय, आजच्या जगात तणाव, स्ट्रेस हे तर आपल्या सगळ्यांच्याच आयुष्याचा एक भाग बनलाय. पण जरा विचार करा की यावरचा उपाय हजारो वर्षांपूर्वीच्या एका पवित्र मंत्रात सापडला तर? आता हे फक्त बोलणं नाहीये किंवा कल्पना नाहीये, कारण आता विज्ञानाने सुद्धा यात लक्ष घातलंय. बघूया नेमकं काय समोर आलंय संशोधनातून.
आणि जे समोर आलंय ना, ते आकडे पाहून तर आपण थक्क व्हाल. एका वैज्ञानिक अभ्यासात असं दिसून आलं की ज्या लोकांनी नियमितपणे महामृत्युंजय मंत्राचा जप केला, त्यांच्या शरीरातील कॉर्टिझॉल, म्हणजे तो आपला स्ट्रेस हॉर्मोन, तो तब्बल 22.3% कमी झाला. आणि गंमत म्हणजे ज्यांनी जप केला नाही त्यांच्या तणावात उलट थोडी वाढच झाली. म्हणजे बघा, हा एक थेट मोजता येणारा शारीरिक परिणाम आहे. अविश्वसनीय आहे हे, नाही का?
बरं, विज्ञानाने तर शिक्कामोर्तब केलंच, पण आता आपण या मंत्राच्या उगमाकडे जाऊया, त्याच्या प्राचीन मुळांकडे. म्हणजे हा मंत्र आला तरी कुठून आणि तो इतका शक्तिशाली का मानला जातो? चला पाहूया.
तर या मंत्राचं मूळ सापडतं थेट ऋग्वेदामध्ये. हो, जगातल्या सगळ्यात जुन्या, सगळ्यात प्राचीन ग्रंथांपैकी एक. याच गोष्टीवरून या मंत्राचं महत्त्व आणि त्याची हजारो वर्षांची परंपरा किती मोठी आहे हे आपल्या लक्षात येतं.
आता बघा, वैदिक शास्त्रानुसार प्रत्येक मंत्राची ना एक विशिष्ट देवता असते. महामृत्युंजय मंत्राची देवता आहे रुद्र. आणि रुद्र म्हणजे कोण? तर भगवान शिवाचंच एक रौद्र रूप.
यजुर्वेदात तर रुद्राचं वर्णन अगदी स्पष्टपणे मिळतं. त्र्यंबकम म्हणजे तीन डोळे असलेला, हातात पिनाक नावाचं शक्तिशाली धनुष्य आहे, अंगावर प्राण्याचं कातडं. आता ही सगळी वर्णन ऐकल्यावर आपल्याला कोणाची आठवण येते? बरोबर, थेट भगवान शिवाचं रूप डोळ्यासमोर येतं. म्हणूनच हा मंत्र पूर्णपणे शिवाला समर्पित आहे, यात काहीच शंका नाही.
आणि या मंत्राच्या शक्तीबद्दल बोलायचं झालं तर ऋषी मार्कंडेय यांची कथा तर सगळ्यांनाच माहीत आहे. नियतीने त्यांना फक्त 16 वर्षांचं आयुष्य दिलं होतं. विचार करा, जेव्हा मृत्यू प्रत्यक्ष दारात येऊन उभा राहिला, तेव्हा त्या लहानग्या मार्कंडेयाने याच महामंत्राचा जप सुरू केला. आणि असं म्हणतात की स्वतः भगवान शिव तिथे प्रकट झाले आणि त्यांनी मार्कंडेयाला मृत्यूच्या पाशातून सोडून चक्क अमरत्वाचं वरदान दिलं.
बरं, ही झाली कथा. पण आता इतिहासाच्या पलीकडे जाऊन या मंत्राचा जो सखोल अर्थ आहे ना, त्यावर थोडं बोलूया. म्हणजे मृत्यूवर विजय मिळवणं याचा नेमका अर्थ काय आहे?
महामृत्युंजय नावाचा सरळ अर्थ आहे मृत्यूवरील महान विजय. पण इथे एक गोष्ट नीट समजून घ्यायला हवी. हा विजय म्हणजे शरीर अमर बनवणं नाहीये. नाही, तर हा विजय आहे मृत्यूच्या भीतीवर आणि आपण ज्या सांसारिक गोष्टींमध्ये अडकलेलो असतो त्या बंधनांवर मिळवलेला विजय.
म्हणजे या मंत्राचा खरा उद्देश काय आहे? तर आत्म्याला मुक्त करणं, आपल्याला ही जाणीव करून देणं की आपण फक्त हे शरीर नाही आहोत. ही प्रार्थना केवळ जास्त वर्ष जगण्यासाठी नाहीये, तर अधिक अर्थपूर्ण जीवन जगण्यासाठी आहे आणि शेवटी मोक्ष मिळवण्यासाठी आहे.
आणि या मंत्रात एक खूप सुंदर उदाहरण दिलंय, पिकलेल्या काकडीचं. विचार करा, एक पूर्ण पिकलेली काकडी जशी आपल्या वेलीपासून अगदी सहजपणे कोणताही त्रास न होता वेगळी होते ना, अगदी त्याचप्रमाणे हा मंत्र प्रार्थना करतो की आपला आत्मा ह्या सांसारिक बंधनातून, ह्या शरीराच्या मर्यादेतून सहजपणे मुक्त व्हावा. ही मुक्ती नैसर्गिक असावी, वेदनाविरहित असावी. हीच यामागची सुंदर भावना आहे.
म्हणजेच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय? तर खरा विजय मृत्यूला टाळण्यात नाहीये, तर मृत्यूच्या भीतीला जिंकण्यात आहे. आणि हा मंत्र बरोबर तीच आंतरिक शक्ती देतो जी या भीतीवर मात करायला मदत करते.
ओके, तर आता पुन्हा एकदा विज्ञानाकडे वळूया. प्रश्न हा आहे की या मंत्राच्या ध्वनिकंपनांचा म्हणजे व्हायब्रेशन्सचा आपल्या शरीरावर आणि मनावर इतका खोलवर परिणाम होतो तरी कसा?
आपण सुरुवातीला ज्या आकड्यांबद्दल बोललो ना, ते कुठून आले? तर ते 2024 साली Educational Administration Theory and Practice नावाच्या एका प्रतिष्ठित जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेल्या अभ्यासातून आले आहेत. म्हणजे बघा, हे संशोधन आपल्या प्राचीन ज्ञानाला आधुनिक विज्ञानाशी जोडतं.
आता जरा या टेबलकडे बघा. फक्त 90 दिवसानंतर ज्या ग्रुपने मंत्र जप केला त्यांची कॉर्टिझॉलची सरासरी पातळी जवळपास 4 पॉइंट्सनी खाली आली आणि दुसरा ग्रुप, त्यांची पातळी थोडी वाढलीच. हा फरक खरंच खूप मोठा आहे आणि तो हेच दाखवतो की या जपाचा आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर किती थेट आणि सकारात्मक परिणाम होतो. यामागे एक वैज्ञानिक कारण पण आहे. असं मानलं जातं की संस्कृत मंत्रांमधले जे खास ध्वनी आहेत, त्यांचे व्हायब्रेशन्स ते थेट आपल्या नर्व्हस सिस्टमला म्हणजे मज्जासंस्थेला शांत करतात. इतकंच नाही, तर ही कंपने आपल्या शरीरातली ऊर्जा केंद्र, ज्यांना आपण चक्र म्हणतो, त्यांना बॅलन्स करतात आणि यामुळेच आपल्याला एक प्रकारची शांती आणि आराम मिळतो.
बरं, हे सगळं ऐकल्यावर नक्कीच अनेकांना वाटत असेल की आपणही ही साधना करून पाहावी. तर मग घरीच जप करण्याची योग्य आणि सोपी पद्धत कोणती आहे? चला, तेच आता पाहूया. ही प्रक्रिया खूप सोपी आहे खरं तर. आधी छान स्वच्छ व्हा, एक शांत जागा निवडा, तिथे एक दिवा किंवा अगरबत्ती लावा, म्हणजे वातावरण प्रसन्न होईल. आणि मग पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसा आणि पूर्ण श्रद्धेने, एकाग्रतेने जप सुरू करा. जप झाल्यावर लगेच उठू नका. एक 5-10 मिनिटे शांत बसा आणि त्या ऊर्जेचा अनुभव घ्या. हे खूप महत्वाचं आहे.
आणि हो, काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर अजून फायदा होईल. जसं की जप करण्यासाठी पहाटेची म्हणजे ब्रह्ममुहूर्ताची वेळ सगळ्यात चांगली मानली जाते, कारण तेव्हा आपलं मन एकदम शांत असतं. साधारणपणे 108 वेळा जप करण्याची परंपरा आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आकड्यांपेक्षाही जास्त महत्वाचा आहे तुमचा शुद्ध हेतू आणि रोज न चुकता सराव करणं.
तर ह्या सगळ्या माहितीनंतर एक प्रश्न मनात नक्कीच येतो की आजच्या या विज्ञान युगात आपण आरोग्यासाठी अनेक नवीन उपाय शोधतोय, पण कदाचित आपल्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्याची खरी गुरुकिल्ली या हजारो वर्ष जुन्या ज्ञानातच तर दडलेली नाहीये ना?
तर अध्यात्म आणि विज्ञान यांची सांगड घालणारं हे विश्लेषण कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. आणि जर प्राचीन ज्ञानामागे दडलेलं आधुनिक सत्य अशाच प्रकारे समजून घ्यायला आवडत असेल, तर मग या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.